नमस्कार मित्रांनो, ती आपली माचीच्या वाडे एक बोर मारलेले आहे. आम्ही तीन वर्षापूर्वी एक बोर मारलेले आहे आणि त्या बोरला जेव्हा आम्ही खोदलं तेव्हा पाणी लागलं नव्हतं, पण त्यानंतर पावसातून तिला पाणी आले आणि आम्ही पावसातून पाणी आल्यामुळं तिला त्याच्यामध्ये मशीन टाकले, पंप टाकला आणि त्या साडेतीनशे फूट मारलेले आणि आता तिला पाणी फक्त पावसाळ्यातून पाणी येतं आणि हे पाणी आम्ही आता फक्त असं भांडी बिंडी असं व धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी वापरतो. पिण्यायोग्य असं पाणी नाही वापरत, कारण उन्हाळ्यात नसतं पाणी आणि फक्त पावसाळ्यात येतं. त्यावेळे म्हणून आम्ही ते फक्त कपडे वगैरे धुण्यासाठी वापरतो. आता हे आम्ही थोड्या वेळाने चालू करणार आहे पाणी. आता पावसाळा आहे त्याच्यामुळे पाणी आतमध्ये आहे, थोडंसं मिळेल एक दोन चार बादल्या. ते पाणी आम्ही आता काढणार आहे पाणी, ते आपण दाखवूया. हे ग्रामीण भागामध्ये असं काही ठिकाणी बोर मारले जातात, त्या काही ठिकाणी त्या बोरला पाणी लागतं, पण ह्या बोरला आमच्या पाणी लागलं नाही, कारण डोंगराळ भाग आहे. डोंगराळ भाग असल्यामुळं खडक कातळ लागला आणि कातळ लागल्यामुळे जमीन लागलीच नाही, माती हा भाग लागलाच नाही आणि नुसतं कातळ दगड लागला आणि त्या दगडामध्ये आम्ही ती अशी बोर मारत मारत गेलो आणि ती साडेतीनशे फूट मारली, नंतर बंद केली आणि तीन वर्षापूर्वी मारलेले आणि तिला पाणी काय त्यावेळी लागलं नाही. पण आता पाणी लागतं, पावसाळ्याचं पाणी येतं, पण त्या दगडीला कुठंतरी एक गॅप असल्यामुळं हे पाणी त्या निग गॅपमधून निघून जातं, पावसाळ्यात राहत, उन्हाळ्यासाठी राहत नाही ते पाणी. आता बघू आपण ती बोर चालू करायची आणि एक काय थोडं मिळेल पाणी, ते पाणी आपण वापरणार आणि बघू आपण थोडंसं पाणी. आता त्या पाण्याचा आपण वापर असा घरगुती फक्त भांडी धुणे वगैरे, कपडे वगैरे धुणे करणार. ठीक आहे, धन्यवाद. बघतो आपण चालू करू. हे बघा, तिथे इथं बोर्ड बसवलं आहे आणि ह्या बो हे ग्रीन बटन दाबल्यावर ते स्टार्ट होतं आणि रेड बटन दाबलं तर ते बंद होतं. अशा ठिकाणी इथं हा त्याचा पॅनल बसवलेला आहे.
तेव्हा पाणी चालू झालंय आणि थोडंसं हे पाणी आता येत आहे आणि आपण ते पाणी भरून घेतोय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि कमेंट करा.
कट कर.
असे कमेंट पण करा आणि लाईक करा, कारण असे काही बरेच लोकांचे पण बोर फेल गेलेले असतील किंवा त्यांना पाणी पण लागलं असेल किंवा काही त्याच्यामध्ये सोल्युशन असेल की पाणी येण्याचा मार्ग किंवा काय असेल ते आपण कमेंटमध्ये पण सांगू शकता. पण आम्ही काय तसंही मार्गावर काय त्या ॲसिड टाकणं किंवा स्फोट करणं हा प्रकार वगैरे केलेला नाही. जे आहे ते तसंच आहे. धन्यवाद. काही लोक त्याच्या ह्याच्यामध्ये केमिकल टाकतात किंवा स्फोट करतात, ॲटम बॉम्ब वगैरे फोडून असं बोलतात की त्याच्यामुळं पाणी येतं, पण इथं तसं काही दिसत नसल्यामुळं आम्ही काय ते केलेलं नाही, कारण पूर्ण कातळच आहे, माती हा भाग लागलेलाच नाही, त्याच्यामुळं पाणी येण्याचा कमीच आहे मार्ग आहे. धन्यवाद. इथेच थांबू आपण.